निसर्गाच्या सानिध्यात स्वतःला हरवून जावं. आपल्या विश्वासाचं एक घरकुल नक्कीच असावं. आनंदधाम एक सुखानुभव. आमची वैशिष्ट्ये: मजबूत आर सी सी बांधकाम, नामवंत कंपनीचा इन्व्हर्टर, सोसायटीची विहीर आणि बोअरवेल, वॉटर प्युरिफायर आणि geyser, concealed plumbing, lift, C C T V, खिडक्यांना संरक्षक ग्रिल, शाळा, कार्यालय, हॉस्पिटल, मार्केट इत्यादी हाकेच्या अंतरावर. Kudal railway station, Kudal bus stand, Mumbai Goa महामार्ग दोन ते तीन किलोमीटर अंतरावर. चिपी विमानतळ सव्वीस किलोमीटर अंतरावर. प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता: Kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, उत्कर्ष नगर, Kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकवीस एकवीस सत्तर शून्य शून्य किंवा अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर शून्य शून्य बारा त्र्याण्णव.
Kankavli तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गाजवळ असलेला सावडाव धबधबा मुसळधार पावसामुळे प्रवाहित झालाय. दोन तीन दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सावडाव धबधबा आज सकाळपासूनच प्रवाहित झाला असून पर्यटकांचे पाऊल सावडाव धबधब्याकडे जाण्यास प्रवृत्त झाले. पर्यटकांना धबधबा प्रवाहित झाल्याची बातमी कळताच सावडाव धबधब्याकडे पर्यटकांचा ओघ वाढू लागलाय.
अ, नमस्कार, मी अ, Ratnagiri जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातून आलो आहोत आणि आजच अ, मला असं समजलं की सकाळीच हा पर्यटकांसाठी धबधबा अ, सुरू झालेला आहे. तर अ, ह्याच्या आधीही आम्ही खूप वेळा आलेलो आहोत. तर खूप सेफ धबधबा आहे आणि खूप छान आहे इकडचं क्लायमेट वगैरे. पाणी सुद्धा खूप छान आहे. मस्त आम्ही एन्जॉय केलं फॅमिलीसोबत.
नाव कसं तुमचं म्हटलं?
धनश्री खेडेकर.
दिनेश खेडेकर.
दरवर्षी लाखो पर्यटक या धबधब्याला भेटी देत असतात. धबधबा चालू झाल्याचे कळताच सर्व पर्यटकांमध्ये व तेथील व्यावसायिकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण मात्र पाहायला मिळालेत. तर पाहूया Kankavli प्रतिनिधी सितराज परब काय म्हणालेत.
आज सकाळपासूनच Kankavli तील सावडाव सुरक्षित असा मानणारा धबधबा प्रवाहित झाला आहे. आपण पाहू शकता की जसजसे पर्यटकांना समजत आहे तसतसे हळूहळू पर्यटक या ठिकाणी आनंद घेण्यासाठी या पर्य वर्षा पर्यटनाचा येत आहेत. कोकणशाहीच्या दृश्यांमध्ये आपण स्क्रीनवरती पाहू शकता की की पर्यटक हे कशा प्रकारे सावडावमध्ये आनंद घेण्यासाठी धबधब्यांचा, वर्षा पर्यटनाचा येत आहेत.
सावडाव धबधब्याला फारशी उंची नसली तरी धबधब्याची रुंदी पर्यटकांना मोठा आनंद देणारी आहे.
सिद्धराज परब, kokanshahi, Kankavli.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.